बिनखुर्चीचे प्रेरणादायी डॉक्टर या लेखाचं अभिवाचन मी करतोय. मी दत्ता सरदेशमुख. लेखिका मैत्रेयी पंडित दांडेकर. बिनखुर्चीचे प्रेरणादायी डॉक्टर. दापोलीपासून अर्ध्या तासाच्या अंतरावर अरबी समुद्राच्या खाडीत कोकणातलं टुमदार दाभोळ गाव म्हणजे माझा आजोळ. शहरीकरणाचं भूत जरी इथल्या लोकांच्या अंगात अलीकडं संचारलं असलं तरी दाभोळ अजूनही हिरवगार, नारळी पोफळीच्या बागांनी नटलेलं, लाल कौलारू घरांनी सजलेलं असं खूप देखणं आहे. चंडिका मंदिर, धक्का, अंड्यावरची शाही मशीद याबरोबरच इथलं अजून एक लोकप्रिय ठिकाण म्हणजे माझ्या आजोबांचा म्हणजेच जोजोंचा डॉक्टर मधुकर लुकतुके यांचा दवाखाना. दाभोळ पंचक्रोशीतले रहिवासी गेल्या सहा दशकांपासून वैद्यकीय उपचार आणि सल्ल्यासाठी जोजोंकडं एखाद्या पर्यटन स्थळासारखं सहकुटुंब गर्दी करतात. वैद्यकीय पर्यटन ही संकल्पना बहुधा माझ्या जोजोंनीच किंवा जोजोंमुळंच जन्माला आली असावी. मी आजोबांना जोजो म्हणायचे. जोजोंचा जन्म एकोणीसशे पस्तीस साली कोल्हापूरजवळच्या आजरा या गावात झाला. घरची परिस्थिती बेताचीच, त्यामुळं बालपण, शिक्षण जमेल त्या नातेवाईकांकडं त्यांच्या कृपेनं झालं. आणि जेमतेम विशीतला हा देखणा तरुण लवकरच मुंबईच्या जी एस मेडिकल कॉलेजमधून एम बी बी एस पदवीधर झाला. आजूबाजूच्या परिसरात परिस्थितीमुळं म्हणा किंवा गरिबीमुळं म्हणा उपचारांअभावी झालेले मृत्यू जोजोंनी अगदी लहानपणापासून पाहिले होते. त्यामुळं आपली वैद्यकीय सेवा गोरगरिबांसाठी उपलब्ध करायची हे त्यांच्या मनात पक्कं होतं. त्याप्रमाणे ग्रॅज्युएशननंतर उच्च शिक्षणाचा विचार न करता जोजोंनी मेडिकल ऑफिसर म्हणून रुजू होण्याचा निर्णय घेतला. पोस्टिंग मुद्दाम लहानशा खेड्यात मागून घेतलं आणि एकोणीसशे साठ साली त्यांनी पहिल्यांदा दाभोळ गाठलं. वैद्यकीय सेवा खेड्यात देणं काही चेष्टा नव्हे, ते सुद्धा साठ वासष्ट वर्षांपूर्वी. अहो, तेव्हा दाभोळमध्ये वीज नव्हती, मूलभूत सुविधा नव्हत्या, त्याच्या जोडीला गरिबी, अंधश्रद्धा आणि शिक्षणाचा अभाव हे काही वेगळं सांगायला नको. नवीन डॉक्टर म्हणून जम बसवण्यासाठी आणि तो बसल्यानंतरही जोजो कधी पायी डोंगर ओलांडून तर कधी होडीनं खाडी पार करून पलीकडल्या गावात रुग्ण तपासायला जात असत. बऱ्याचदा शेवटची परतीची होडी चुकली किंवा पावसाच्या दिवसात रात्री अंधारात परत डोंगर उतरून येणं शक्य नसलं की ती रात्र पेशंटच्या घरी काढून सकाळी ते दाभोळला परत येत असत. गेल्या पंधरा वीस वर्षांपर्यंत फॅमिली डॉक्टर, जनरल प्रॅक्टिस हीच संकल्पना प्रामुख्यानं अस्तित्वात होती. स्पेशालिस्ट हा प्रकार अगदी अलीकडचा आणि शहरी आहे. इतक्या लहान गावात बस्तान बसवण्यासाठी तुम्हाला काविळीपासून कर्करोगापर्यंत सर्वांचं निदान आणि त्यातून बरं करण्याचं कौशल्य लागतं. जोजोंकडं ते तर होतंच होतं, पण त्याचबरोबर रुग्णांबद्दल प्रेम आणि आपुलकी होती. पेशंट तपासताना, त्यांच्याशी बोलताना जोजो कधीही खुर्चीत बसत नसत. इतकंच काय, तर त्यांच्या दवाखान्यात त्यांच्यासाठी कधीच टेबल खुर्चीसुद्धा नव्हती. लवकरच ते बिनखुर्चीचे डॉक्टर म्हणून ओळखले जाऊ लागले. जोजोंचं व्यक्तिमत्वसुद्धा अतिशय हरहुन्नरी. आजाराचं गांभीर्य आणि रुग्णाचं वय यांचा मान राखून दवाखान्यात हलकंफुलकं वातावरण ठेवायला त्यांना अजूनही आवडतं. त्यांची विनोदबुद्धी, हजरजबाबीपणा हा पेशंटच्या मानसिक आरोग्य आणि तक्रारींवरचा आजही रामबाण उपाय आहे. या बिनखुर्चीच्या डॉक्टरांशी नुसतं बोलून त्यांच्या स्पर्शानं बरं होणाऱ्या, बरं वाटणाऱ्या पिढ्यानपिढ्या दाभोळमध्ये आजही तुम्हाला भेटतील. मित्र हो, हे सगळं असलं तरी वाचन आणि तंत्रज्ञान यासारख्या माध्यमातून ते स्वतःला वैद्यकीय आणि इतर विषयांवर अजूनही अप टू डेट ठेवतात. मी तीन चार वर्षाची असल्यापासून दर उन्हाळ्याच्या सुट्टीत दाभोळला दोन अडीच महिने राहत असे. तेव्हापासूनचा जोजोंचा बिनखुर्चीचा दवाखाना मी पाहत आले. जोजोंचे पेशंट बहुरंगी आणि बहुढंगी, सर्व वयोगटातले, सर्व जाती धर्मातले, उच्च शिक्षित, अशिक्षित, गरीब, श्रीमंत, सगळे सगळे. पण या सगळ्यामध्ये एक समान धागा होता, किंबहुना आहे, तो म्हणजे या सर्वांची जोजोंवर असलेली नितांत श्रद्धा, त्यांच्याबद्दलचा आदर आणि त्याचबरोबर जोजोंनी या कोणामध्ये कधीही कोणताही भेदभाव न करता त्यांना दिलेली उत्कृष्ट वैद्यकीय आणि कधीकधी आर्थिकसुद्धा सेवा. मी पाहिलेले आणि जोजोंकडून ऐकलेले दवाखान्यातले अगणित अनुभव आठवले की अजूनही अंगावर शहारा येतो आणि प्रेरित व्हायला होतं. नेहमीचे आजार, साथीचे रोग यावरचे उपचार तसे सरळ आणि पुस्तकी आणि बहुतेकांना जमण्यासारखे असतात, पण त्याबरोबर खेड्यात विंचू, सर्पदंश झालेलं तान्हबाळ, माडावरून पडून जखमी झालेला घरगडी, रानडुकरांच्या हल्ल्यात जखमी झालेला लहानगा, अशा कित्येक विचित्र, अनपेक्षित आणि अचंबित करणाऱ्या केसेस समोर उभ्या राहतात. आजपर्यंत जोजोंनी त्या सगळ्या यशस्वीरित्या हाताळल्या आहेत. यातून जीवदान मिळालेल्या पेशंटचे अद्भुत आणि सुखद अनुभव त्यांच्या कौशल्याची आपल्याला साक्ष देतात. अशा अनुभवांप्रमाणेच कधीतरी जोजोंनी पेशंटची केलेली चेष्टामस्करी, दवाखान्यात खरे घडलेले हास्यविनोद यांचेसुद्धा खूप किस्से मला आठवतात. त्यातलीच एक आठवण अशी आहे.
दहा बारा वर्षाच्या चुणचुणीत मुलाला घेऊन आई दवाखान्यात आली. डॉक्टर बघा ना, हा कालपासून काही बोलत नाही आहे, बाकी तसा बरा वाटतोय, काय होतं कळत नाही हो. जोजोनी पोराकडं पाहिलं आणि आपल्या असिस्टंटला हाक मारली, प्रदीप जरा त्या गुरांच्या डॉक्टरला फोन लाव रे आणि बोलावून घे. फक्त त्यांनाच न बोलणाऱ्या पेशंटच्या आजाराचं निदान करता येतं ना. हे ऐकून पोरगं टरकलं आणि पोपटासारखं बोलायला लागलं. दवाखान्यात एकच हाशा पिकला. कधी जोजोंच्या हजरजबाबीपणाला तोडीस तोड असे पण पेशंट्स येत असत. अर्थात बऱ्याचदा हा त्यांचा हजरजबाबीपणा नसून अज्ञानाच्या जोडीला असलेलं त्यांचं भाबडेपण असे. त्या संदर्भातला एक प्रसंग म्हणजे सकाळी दहा अकरा वाजलेले, दवाखान्यात खच्चून गर्दी. जोजोंचा असिस्टंट पटापट पेशंटचं वजन तपासत होता. चौऱ्याहत्तर, छप्पन, अठ्ठेचाळीस, बासष्ट असे चार पाच पेशंट झाल्यानंतर एक खारवीण आश्चर्यानं सरसावून पुढं आली आणि म्हणाली, ए परदीप भाऊ, जरा माझा पण वय सांगतोस का रे? असे विनोदी प्रसंग घडले की मग मात्र या बिनखुर्चीच्या डॉक्टरांना बसून पोटभर हसण्यासाठी खुर्चीची आठवण नक्कीच येत असणार. रोजचे शंभर सव्वाशे पेशंट जोजो तपासत असले तरी आतासारखं डॉक्टरी पेशाचं बाजारीकरण त्यांच्या हातून कधीच झालं नाही. खूप प्रसिद्धी आणि पुरस्कार मिळाले तरी त्याचा हव्यास त्यांना अजूनही नाही. व्यवसायात त्याने कधी साधेपण आणि माणुसकी सोडली नाही. दवाखान्यातल्या आपल्या मदतनीसांना योग्य मोबदला, गरजेचं शिक्षण, आदर आणि आवश्यक ते स्वातंत्र्य ते नेहमीच देत आले. याचबरोबर असंख्य वेळा असंख्य रुग्णांना त्यांनी मोफत सेवा दिल्याचं मी स्वतः पाहिलं आहे. मग कधी तेच रुग्ण कधी आपल्या शेतातले तांदूळ, काजू, फणस, स्वतः पकडलेले ताजे मासे फीच्या स्वरूपात आणून देत असत. सोमवार ते शनिवार सकाळी सात ते एक, त्यानंतर ज्या रुग्णांना दवाखान्यात येणं शक्य नाही त्यांच्या घरी व्हिजिट आणि मग परत दुपारी साडेतीन ते साडेसहा आणि परत उरलेल्या व्हिजिट आणि रविवारी फक्त सात ते दुपारी एक अशी अविरत सेवा एकोणीसशे साठ सालापासून त्यांनी सुरू केली. पण यातून सुद्धा त्यांचं वर्क लाईफ बॅलन्स केलं ते माझ्या आजीनी, कैलासवासी सौभाग्यवती आशा लुकतुके यांनी. तिच्यासारखी सुयोग्य आणि आदर्श सहचारिणी लाभल्यामुळंच जोजोंना हे शक्य झालं असं मला वाटतं.
मित्र हो, एकोणीसशे साठ ते दोन हजार तेवीस अशी सलग त्रेसष्ट वर्ष वैद्यकीय सेवा दाभोळ पंचक्रोशीत देणारा असा हा बिनखुर्चीचा डॉक्टर नव्हे, देव माणूस हे माझं प्रेरणास्थान आहे. जोजोंनी एकोणनव्वदाव्या वर्षात पदार्पण केलं आहे. त्यांच्या उत्तम प्रकृती आणि तारुण्याचं रहस्य म्हणजे त्यांनी आणि आजीनं दाभोळजवळच्या वैणोशी गावात नंदनवन उभारण्यासाठी केलेल्या अविरत श्रम आणि तिथं निसर्गाच्या सान्निध्यात एकत्र घालवलेला अमूल्य वेळ. आजीला जाऊन दहा वर्ष लोटली तरी हा त्यांनी एकत्र कमावलेला आरोग्याचा, उत्साहाचा, स्वावलंबनाचा ठेवा अजूनही जोजोंची साथ देतोय. पॅशनेट अबाउट वर्क या व्याख्येत बसणाऱ्या माझ्या जोजोंचा अजून रिटायरमेंटचा कुठलाही इरादा आम्हाला कळलेला नाही. अजूनही रोज सकाळी आठ वाजता तसाच टापटीप पोशाख, तोच विशीतला उत्साह आणि आत्मविश्वास आणि तेवढीच जनसेवेची तळमळ परिधान करून जोजो रुग्णसेवेसाठी बिना खुर्ची उभे असतात. त्यांची ही रुग्णसेवा अजून वर्षानुवर्ष अशीच चालू राहील आणि मलाच नाही पण अनेकांना ते असेच प्रेरित करतील याबद्दल मला तसूभर देखील शंका नाही. बिनखुर्चीचे डॉक्टर डॉक्टर मधुकर लुकतुके यांची नात मैत्रेयी पंडित दांडेकर यांनी लिहिलेल्या आठवणींचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मैत्रेयी दांडेकर यांचा फोन नंबर उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्याने मला तो जरूर कळवावा. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. Eight three two nine seven three zero one eight six. या पोस्टचं सौजन्य अर्जुन वेलजाळी, नाशिक.